वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा।
अंदाजले काढतो सर. मग
गामे मरे नहीं,
गामेम लोक ज्यादा मरते ही कि तांडे ज्यादा मरते ही?
मरे नहीं गामे कन्नाई घेई नहीं हानो भजन फिजन
कनाय तो वर्षे एकांदी तेरवी पर भजन हिद तो की देव कोण करत को पतो छे नहीं. आपण गोरमाटी मात्र एकडी ती पिचो पकडी रे अंदाजो छे नहीं.
केताणी तो पेट भरारो તમારો
म्हणजे ओवडीच जारो छे काही ओवडी मत जोर
પછી કેવડી ले जाओ પછી આ वो न करो तो તમારે પેટ को ભરા.
ए हे मन केर मतलब काय तर आपण आपले समाजेर बुडारेचा काय को, आपण समाजेर नुकसानी आपण करायचा काय को. हानू मारो भात म्हणा काय टेलर साहेब, मारो भात अंदाज सर. तम जरा घरे ती ठीक छो તમારે तेरवी करणो तमेन देखन हमारी गरीब करेन लागे
आओ श्रीमंतेरी याडी मरणो हमारी भी काम र.
बारी उठे रावगी दसरा सुद्धा तमेन देखन हम करेन लागे डगर के पचास साठ हजार दसरा पचास साठ हजार साल भरो साठा तुटे तो फेट रे कोणती.
हाँ
आपण आपले समाजान बुडारेचा काय को असो मारो अंदाज छ. जेरे सारू शोध लागी जोको करो छू मारे मने ते काही करो कोणी शोध लागी जोको करो छू तेरवी करणो पण तेरवी रो नकता वेगळो. आप काही बरीच बात केर साहेब ही वेळ के तो मन दिने जो आधो घंटा वरी माई वजी काय टेम काही बर काय लागू लगाडी दुनही बाते केला जाय.
हानो बोलो नहीं.
जे सर थोडसे को भजन करू छू जू मस्कार जो मस्काव जू करे जो करो बाबा हो, पण आपणे समाजेन बजार करो.
आओ आओ आओ
આપણો સમાજ નિવ્વળ બાટી ભાજી મળી કોની લોકો સમાજ आज केर आशीर्वाद दी આપણે पिसा धन धन संपत्ती मळगीच को. ये धन संपत्ती देख रोजू लारा देशमुख देशपांड्या पटल्या पांड्या का धन संपत्ती येती. ये आशेच खेळ खंडोबा करेम जिरगे बेटा ये किरे कोणी.
आओ
आणि अब આપણે का नाही जू ना आपण बी वोत कामेल लागे ना આપણે बी वोत चले आणि थोडे वाळो काय को भगवान आसो मारो अंदाज केरो अंदाज जाऊ
केरो.
जे सारू તમારે સમાજે મુંડા ઘુબરતાની તમારા સમાજેરો એક નાનક્યાસો અજ્ઞાન બુદ્ધિ અજ્ઞાન છું, दुसर वात वही ती अज्ञान છું, तिसर वात તમાર સરીકેર પગેર દર્શન મળી કોણતી ઓમ સુદ્ધા અજ્ઞાન છું. તમારે અજ્ઞાન શબ્દે પર તમે ધ્યાન રખાડ્યો, ભરોસો કર્યો કે ન કર્યો પણ ધ્યાન રખાડ્યો. આસો ભાસ તમારે મુંડા મળતાની કાર્યક્રમ શરૂઆત.
करे
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देवो सर्व कार्येषु सर्व.
सर्वदा
सेवालाल भगवान की. गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णु गुरुर्देवो महेश्वरा गुरु साक्षात पारब्रह्म तस्मै गुरुर्देवो.
नमः.
महान तपस्वी रामराव भगवान की.
की जय.
अलंकावती पुण्यभूमी पवित्र तेथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र तया आठविता महाघडे पुण्य राशी नमस्कार माझा सद्गुरु ज्ञाने. पुंडलिका वरदे हरी विठ्ठल
देव तुकाराम.
राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी
बोल.
राम कृष्ण हरी जय जय.
राम कृष्ण हरे,
हा हा शाबास.
राम कृष्ण हरे, राम कृष्ण हरे.
राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी.
वा वा.
जे जे तम कार्य जुको शेन केन लगाडो ज्ञानेश्वर माऊली.
हाय.
करता युगेरो राम, दोपार युगेरो कृष्ण आणि कली युगेरो हरी.
आणि ये हरी.
तिन्ही एक जाग किदो, तिन्ही शब्द एक जाग दिनो आणि राम कृष्ण हरी केव्हा तमसे जय जय.
दीन. जय जय.
और आंगेर शब्द क्यो रूप पाहता
काही को. हा
लालो जनी
हा.
सुखी झाले हो साधनी जय जय
राम कृष्ण हरे,
राम कृष्ण हरी जय जय.
राम कृष्ण हरे.
रूप पाहता लोचनी सुख झाले साजनी.
साजनी.
हे लोचनी जर आंकी जर देखली ते आपण दुनियानं तो आपणे माहिती छोजणी सुखी होणो.
हा हा.
आशा तृष्णा कल्पना विचार बुद्धी भरांती काम क्रोध मद मत्सर दंभ अहंकार ये छो विकार आणि ये छोजणी सुखी जर हेगी तो ही शरीर बणगो आणि ये माई गबाळ भरले जर तम भजन किदे काही कीर्तन किदे काही तेरवी किदे काही तम देव पाळेल हिडे काही.
तो बणो बणो. वा.
ये महेंद्र गबाळ न धराय हुये तम काई भी करो તમે આંગ ભોગનું
लागे.
पण वर चालू केलं तो हा विठ्ठल बरवा तो हा माधव बरवा राम कृष्ण हरी जय जय. तो हा विठ्ठल बरवा तो हा माधव बरवा.
हाव
जन्म देवाळो पांडुरंग आणि जन्मे लेत आणि आन हा फर्रे जो हमारा महादेव पिंड ये दोही बी
हाव हाव वा वा
महादेव बी आणि पांडुरंग दोही बरवा दोही सखी रेणो करले वाळो देव बी सखी रेणो
हाय सकीर आणि कराले वाळो बी. हाव
के येन फेरू कोण फेटेरो सगळे देखलं बेटा.
हॅलो
हा काही करू मग सांभाळे तो दोही बी सखी रेणो तो काम उपयोगी होत.
हाव नी रेणो होय ते
हा अब આપણે समाजेर एक बात पूछू नारायण, આપણો સમાજ एक डोकरी नवस कर मेली, एक डोकरी नवस कर मेली.
हाव वा वा नवस किती हाव
बेटा सांभळ बेटा, बोलो मत का नवस कर मेली. भेंडू तू सांभळ रे, तू सांभळ.
हाव सांभळ हाव हाव
खाली काशी जाण डिग्री आजू कोणी मारण्या मारण्या करू लागत वारी.
कोण हाव
हा और सारू करू भेनाई.
वा करमेली महिषामा धोक दिनी कुकडी काट नाकी
डोकरी नवस कर मेली महिषा मान धोक दिनी कुकडी काट नाकी शेत दिची आदळान बला दी आणि खरा नाकी मग यो डोकरी
बलाई खरा नाकी घेऊ तू तू कशाने जावस
देखेन गो तो
कुकडी काटवत तारो काय काम हाव
देखेन गो तो. अरे આપણો સમાજ કત બુડરો જો દેખરો છું बेटा देखन गो केવો ना ए डोकरी काई कीधी
वा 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 हाव बेटा नवस येतो का लागो नवस फेरणा की
ई महिषाમાં પકડ લીધી હતી કે લાવો અમે ई कुकडी काट नाकी के छोड दी निकला वही महिषाમાં પકડ લીધી હતી ई कुकडी काट नाकी ना महिषाમાં छोड दिनी.
हाव छोड दिने कुकडी काट छोड दिने हाव
मग यो डोकरी आत्री महिषाમાં हलकट सी सारी तांडेर छिचापर कोणती डोक डोकरा हांगत को गु खावस कुकडी वो कुकडी खायवाळ તમાર મૈસામાં आणि वो कुकडी गोटी खायवाळ कोण सगो मालम તમે
वा कुकडी हाव कोणाला काय नको तोन काय करे हाव
आणि मग तोन छोड जू कत्तेक ताणी આપણે સમાજે બદલે માં વિચાર કરું મગ સોચ રોજ એક એક વાતે કાંઈ કુ માર સમાજે મગ માર સમાજે સારું મગ કાંઈ કરું
हॅलो वा वा काय मत कर शेत.
जे सारू केरो नारायण दोई सुखी रकार राहमे ना पांडुरंगेन बी महादेवेन बी वक्तान बी आणि सोरतेन बी दोईन कळेश्री कोणी अंदर.
हाव रकार हाव वा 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 The the
विद्यार्थी शिकेवाळो खूप हुशार छे,
हाव
विद्यार्थी शिकेवाळो खूप हुशार छे, पण शिकावाळो पिद्दाड छे.
पण
काय करिये
वा वा वा
काय करिये केरो છું कोणी खूप शिकावाळो शिक्षक हुशार छे, शिक्षक खूप हुशार छे, हा पण शिकेवाळो गई दिसे काय कर कतरा गुमडी मारी
हाव शिकाव कसे पडणी हाव हाव कसे मारण करे
केताने केरो છું आपण वक्ता वक्ता हे तम बोलेवाळ आणि कान जे सांभाळेवाळ जसं आता खाली हास्य पर दाड मत घाला, खाली मजा लुटे पर हात मत घाला.
वा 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 हाव
ही हेरोज काही આપણે સમાજે नुकसानी हेरी ही एक न हेरी ही ये पर भी ध्यान ना, ये पर भी ध्यान जाओ. और सारू केर नारायण भौत सुकृ आतिया जोडी मनो विठली
राम करो हरे
राम कर हरे.
राम करो हरे.
आज बरी टांगे मळी कोणती આપણે ना ये टांगे घणी घणी तमजे करे आणि एक गलत काम करे आणि अंग चाले टांगेरो भोग आपण भोग्याचा नाही तर दुसरं भोगी ये टांगेरो भोग आपण भोगायचा दुसरं भोगी ऊस तो केरो तुझी मारे सांभला रोज काय मत जोर काशी मत जो क्यो मजा उजू काशी मत जो मरके कोरी वर वसिये कई देखरो છું કઈ કઈ લોકો देखरो છું छेनी देव रे कोणती बाबा काशीम छे पंढरपुरेम छे देव तीर्थेम छे देव कती छे भाटे गाम केरो तुका आजचो विचारो आजचो केरो जोर ठक लागलो मला देवशी आंकी मिचली दे
हाव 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 भोगणू लागो. हा हाव होय देखरो देखरो हाव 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 हाव
भीमराव नाही देव आंकी मिचली दे वाया लगाडे वाया कोटी आणि कोटी देव पर वाया पण मालम छे कोट्या कोटी कधी ध्यासी आहे
हाव वा देवे पर हा मालम छे
देव आंकी मिचली दोत रे तम तीर्थेन जर हांगोळी करे तर तुम्ही वाटत हांगोळी करे हम हांगोळी कोणी करे पाप हे होत.
मीच लिहिलो. हाव
देवेंद्र जारे हे तो देव तारी जायने दे ना दसरा मत कर रे म्हणे मरेची क्यो ए तू करे निसकलाव मग क्यो भवानी मोकळी फेक आहे म्हणजे फेक दिला कोतार म्हणा जे जर धामान तुडकी मारतो भवानी दस ग्यारा बघा सर लारे दसरा का टाकून बेमार पडगो पोटीसा खायला नाही कोणी केली पाळलेगी देव छे रे देव जपगेच रे तम कतराई बुमडी मारो देव जपगेच है वो देवेंद्र जगाडे ही है औ त सुक्रू
हाव हा तो
झोली म्हणून विठ्ठली आवडी
ए
राम कर वा. अब लास्ट के दिनों सर्व सुखाची आगर आणि बाप रुक्मा देवी हे गो रूपवाल भजनेरो नातो कसं कारण का वैष्णवाचा आपण एक वर नामेर गळे माळ घालमेलो तू घेता नाही रूपवाळ पहिला लेणून धर्मच भजनेरो माळ गळे जर घाले नाही रूपवाळ जर न लेते घेतो भजन केला ही घेताना एक नातोच घेता नाही एक रूपवाळ लेतो.
हाव हेगो हेगो हाव लेलो लेलो हाव हाव
अब एक भजन बोलू तुझी आवाज वेळ है की बताई.
हाव
हा हा ऊच केरो तुझे वाह शाबास बेटा. आपण वरती वरती आपण जाता टाइम दर हा हमारे वरती हमें ज्यादा टाइम दर काय चिंता करेंगे.
भाऊ की चू
हाँ ये हानू का आधार बेटा
हा हानू
तू हेटे रे बंदच करना कोण जायचा. एक भजन बोला नारायण, एक शिवाभार भजन बोला, एक शिवाभार भजन बोला आणि लाती आपण स्वर्गीय याडी नामेरे भजन बोलून थांब दा दीदी वादे पर हा घणो मत करा नारायण.
बोलो बोलो हा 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 वात्रा हा
सेवा भाया
कोण बाला चलो रे देवा
भाया
बाला चलो रे
गोरमाटी समाज तू एक दाता अरे उपर तारे समाजेरी सता ये तुर माता बिगड़ गेरा. ए शिवा भाया तारे ऊपर तार गोरमाटी सता है.
आओ छ छ
गुरुजी सांभळ तो शिवा भाया तारे ऊपर तार समाजेर सत्ता है पण येंदूर माता बिगड़ गेल गोरमाटीर.
हा आओ छ छ हाव
हे गोरमाटीर माता न सदार माता न
सदरो
वाह घंटाडे सपडा एक वर्ष काय केरो चावी कुणसो कडवार नारायण
हा सेवा भाया रे तो न बलाव चलो अरे यार.
मन वाटरो जे ना अब काय बोवाळे मारो शरीर तू प्रति काय उबाळतो आहे नाही पण मारे ओढी ती मात्र एकावन्न रुपया देऊन करू काय लचक लचको देव. हा का देव छेणी के दिनो चावी
गरीब गरीब आधी बिचारो पिसाचे काय ना पचास ढेर भेले का पाच
मग काय यार पचास हाफ ची हाफ तिकीटची पुरा न हाते
हा
गरीब याचं पाच ढेर.
पुढे साथ साथ आपणेच हे परिसर माहिती जे छ जको कोरोज भाई और सौ रुपया देख नहीं.
ये देख देख हमारो भाई
अरे भाई तारो तो जेरे करता ही हनुच कोसा भजने कारणू आणि थोडका थोडका वर्णन जरा चालतो रेणू अनु केर छ केरो
एवा भाया
मला हो
ए सेवा भाया तारे वचने माय तार गोरमाटी चाल रे ढेरी थांब.
आओ
शिवा भाया तार वचने तार गोरमाटी चाल रे.
आओ चाल रे चाल रे.
नानकी चिठी लग रे बेटा, एक चिठी लग ना.
हा
शिवा भाया तार गोरमाटी तारे वचने चाल रे छे.
आओ चाल रे चाल रे.
एक बात बोला रे कोणती.
हाव वाव हाव आओ सावध रो सावध.
ए शिवा भाया तार गोरमाटी तू के गो गोरमाटी हो सावध रो साशीच आपण गोरमाटी हुशार. शिवा भाई एक बात बोलांडे कोणी.
कोणी क्यों
शिवा भाया क्यो तांडरी तोडीने हातेन मेलो केताणी हातेन मेल रे
हाव क्यों वारे वाले वाडे पेटेरा
काय हो
सेवा भाया तांडरी तुंडरी मेलो क्यों कोणी हाटेन मत मेलजो क्यों तो कच
क्यो कोणी आपण से मेल रे जाणी
हम सुधो कतला रे चाट जाणून लागत होत.
हा नो म्हणजे आपण सेवा भाया साफ कोणी केर वाच मार दुसरं काही केर कोणी.
हा क्यों गोर माटियो
सेवा भाया क्यो ए गोरमाटी हो एक तांडरी लटार काढे शेषे बापणी कटाव
ब्युटी पार्लर हे तो सेवा बाहेर काय
न केव काही केरो तू बापणी कटारे ना केरो तू रे
कोणी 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 आता कोणी कटाय हो सिटीम झाले हे जाऊ तू.
हं म्हणजे एक बात क्यो शिवा भाया ए शिवा भाया आपले गोरमाटी क्यो जागो रे याडी बापे ठोको
हा सेवा भाया क्यो क्यो जागो वो केगोच ना तीच मार रे पछे.
गो हनुस के गो ये नहीं आणि वजी केले सेवा भाया रे भाया
हा केगोच के नाही मार रे.
वाट देखे अभिमाने रे तळाये मदान डुबरे गोर माटी न डुबारा रे. ओ भाया सेवा भाई लास्ट के को आपने एक बार एक बार माटी हो बाई म्हणून लता कपडा मत पेराव
हाव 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 बाई म्हणून लता कपडा मत पेराव.
के गो हे काही करू तू
कोणी कोणी लता कपडा पेराव मत केव.
सेवा भाई के गो
हा भेटे ती भाटा छुटे जाय तू गचप रही.
काय है गो
कोणी लता कपडा न पेराव केव ये.
अरे देखो रो तू ऐंशी टक्के बाई सेवा गाडी हिंडरी छे
हा आता कोणी.
आणि पेरी मेली जो कपडा बी वर माहीन वंदरो डील दकाणू सो हिंडरी छे.
हा
ई सेवा भाई के गो हे काय को के अंदाज लगा रो तू अंदाज हो वजे केरो सु नारायण लबाडे रे लारा लमरी जोरात दाडी
हा ओ भाई बोल.
खरे बोले वाले रे चाला कोणी गाडी
बोल बोल बोल.
हनुक दान के गोरा भाया. आओ.